एक लढत पाहायला मिळणार आहे. करा 13चे सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा, पट्टीचा वापर करा. सुटला गाडी क्रमांक 13 सुटला आणि 13 मध्ये दोघातच लढत चालू आली. त्यातला एक बाद झाला.
गट क्रमांक 12 मध्ये
गाडी क्रमांक 13चा निकाल, गाडी क्रमांक 13चा निकाल. गाडी क्रमांक 13 पूर्णपणे झापूक झुपूक बाद झाला.
गट क्रमांक 12 मध्ये जी सुंदर अशी गाडी पळाली होती शिवन्या लक्ष्मण ढेरे देवळालीकरांचा करमाळा देवळालीकरांचा राणा पळाला आणि त्याच्या जोडीला गुरसाळेकरांचा देवाभाई पळाला.
गोली बैलाने धोका दिला. हॅलो, गोलीगत बैलाने धोका दिला का?